दीप वाहिनीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. खांबतळे परिसरात दुचाकी चोरी करण्याचा प्रयत्न करणारा ताब्यात, तर दोघे फरार. 2 दिवसापूर्वी बेपत्ता असलेल्या तरुणाची डेड बॉडी सापडली जगबुडी नदीपात्रात. मुंबई गोवा महामार्ग ठप्प, पेडणे रस्त्यावरती पुन्हा कोसळला दरडीचा पसारा. घाणेरड्या पद्धतीनं बनवले जात असलेल्या चायनीज नूडल्सचा व्हिडिओ व्हायरल आणि फाईलमध्ये पैसे ठेवतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर भाजपा आमदाराने दिले उत्तर. सविस्तर वृत्त. खेड शहरातील तीनबत्ती नाका परिसरात असणाऱ्या गाडीतळी येथे दुचाकी चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या चोरांना पकडण्याचा प्रयत्न येथील स्थानिक नागरिकांनी केला. मात्र येथील दोघे जण पळून जाण्यात यशस्वी झाले असून एक जण मात्र नागरिकांच्या हाती लागलाय. हाती लागलेल्या या दुचाकी चोराला नागरिकांनी चांगलाच प्रसाद देऊन खेड पोलिसांच्या स्वाधीन केलंय. सविस्तर माहिती अशी की गुरुवारी रात्री 8 ते 8:30 वाजण्याच्या सुमारास खेड शहरातील खांबतळे परिसरात असणाऱ्या गाडीतळ या ठिकाणी दुकानासमोर उभी असलेली दुचाकी चोरी करण्याचा प्रयत्न करत असताना येथील नागरिकांनी 3 तरुणांना पाहिले. यावेळी येथील नागरिकांनी त्या तरुणांना पकडण्याचा प्रयत्न केला असता यातील दोघांनी पळ काढला, मात्र एकाला पकडण्यात नागरिकांना यश आलंय. संपूर्ण घटनेची माहिती खेड पोलिसांना मिळताच खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी तात्काळ आपल्या कर्मचाऱ्यांना घटनास्थळी पाठवून दिलं आणि संबंधित तरुणाला ताब्यात घेऊन उर्वरित चोरांचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. 2 दिवसापूर्वी बेपत्ता असलेल्या तरुणाची डेड बॉडी जगबुडी नदीपात्रात सापडली असल्याची घटना समोर आली आहे. खेड शहरातील तुषार मनोहर त्रिपाठी वय वर्ष 21 राहणार समर्थ कृपा विश्व वेरळ हा 10 जुलैपासून घरातून बेपत्ता झाला होता. घरच्या लोकांनी सर्वत्र शोधाशोध करून स्थानिक मीडियाशी देखील संपर्क साधला. याबाबत व्हॉट्सअपवरती त्याचे फोटो देखील व्हायरल झाले होते. अखेर 2 दिवसापासून बेपत्ता असलेल्या तुषार त्रिपाठी याची डेड बॉडी आज शुक्रवारी सकाळी जगबुडी नदीपात्रात तरंगताना आढळून आली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच विसर्जन कट्टा टीमच्या सदस्यांनी आणि खेड तालुका आपत्ती व्यवस्थापन कर्मचाऱ्यांनी भोस्ते पुलाजवळ धाव घेत तुषारची बॉडी बाहेर काढली आहे. तुषार त्रिपाठी याने आत्महत्या केली की यामागे काही घातपात किंवा काही वेगळं कारण आहे याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आली नसून खेड पोलीस याचा अधिक तपास घेत आहेत.
तर मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणारा केमिकलचा टँकर परशुराम घाटात कोसळल्याची घटना घडली आहे. अल्कोहोल केमिकलची वाहतूक करणारा टँकर सुमारे 30 ते 35 फूट खाली कोसळल्याने अपघात घडलाय. हा अपघात गुरुवारी संध्याकाळी घडला असून सुदैवाने यामध्ये कोणालाही दुखापत झाली नाही. मुंबईहून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या केमिकल टँकर चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने तो थेट दरीत कोसळला आणि जुन्या महामार्गाच्या रस्त्यावर जाऊन थांबला. परशुराम घाटात अपघातांचं सत्र सुरूच असून या ठिकाणी वारंवार अपघात घडत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग विभागाने काहीतरी ठोस उपाययोजना करून या अपघातांना आळा घालणं गरजेचं असल्याचं मत वाहनधारकांकडून व्यक्त करण्यात येतंय. मुंबई गोवा महामार्गावरील पेडणे मलपे या ठिकाणी रस्त्यावरती मातीचा ढिगारा कोसळल्याने मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून सद्यस्थितीला ही वाहतूक पर्यायी मार्गावरून वळवण्यात आली आहे. या ठिकाणी झालेल्या महामार्गाच्या कामामुळे ही माती आणि दरड महामार्गावरती कोसळल्याचं बोललं जात आहे. गोव्याच्या मलपे भागात मुसळधार पावसामुळे वारंवार दरडी कोसळून वाहतूक ठप्प होण्याच्या घटना वाढत असताना दिसत आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील गोव्यातील मलपे पेडणे भागात पुन्हा दरड कोसळली. दरडीसह संरक्षण भिंत कोसळल्याने मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक पेडणे शहरातून वळवण्यात आली. मलपे पेडणे घाटात पुन्हा दरड कोसळल्यामुळे मुंबई गोवा महामार्गावरून होणारी वाहतूक वळवण्यात आली. मुसळधार पावसाचा फटका मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाला बसत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. खेड तालुक्यातील पर्यटनासाठी प्रसिद्ध असणाऱ्या रघुवीर घाटात 7 जुलै रोजी शहरातील एक तरुण आपल्या कुटुंबासह रघुवीर घाटामध्ये पर्यटनासाठी जात होता. यावेळी समोरून येणाऱ्या कारने त्यांना धडक दिल्याने अपघात झालाय. या अपघातात दुचाकीवरील नवरा बायको जखमी झाले असून त्यांच्यासोबत असलेल्या त्यांच्या लहान मुलाला देखील दुखापत झाल्याचं वृत्त समोर आलंय. या अपघातात जखमी झालेल्या दुचाकीस्वार तरुणाला अधिक उपचारासाठी मुंबईतील बॉम्बे हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलंय. त्याच्या पत्नीला देखील गंभीर स्वरूपाची दुखापत झाल्याची माहिती समोर आली आहे. या दुचाकीला ठोकर देणाऱ्या कारमधील तरुणाने मद्यप्राशन केल्याचं बोललं जात आहे. या अपघातानंतर जखमींना उपचारासाठी तात्काळ खेड शहरात दाखल करण्यात आलं होतं. दरवर्षी पावसाळी पर्यटनासाठी रघुवीर घाटामध्ये जाणाऱ्या तरुणांकडून मद्यप्राशन करून हुल्लडबाजी करण्याच्या घटना समोर येत असतात, परंतु अनेक वेळेस वादविवाद आणि मारामारी होण्याच्या घटना देखील घडल्याने येथे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या अपघातातील कार चालक हा उबाठा गटाच्या माजी पदाधिकाऱ्यांचा मुलगा असल्याचं समोर आलंय. तर अपघातग्रस्त दाम्पत्याने देखील काही दिवसापूर्वी शिवसेना शिंदे गटात खेड शहर शिवसेना कार्यालयात पक्षप्रवेश केला होता, अशी माहिती समोर आली आहे.
चायनीज फूड म्हटलं की सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतं, मात्र हेच चायनीज फूड अतिशय घाणेरड्या पद्धतीने बनवलं जात असल्याचा व्हिडिओ सध्या दीप वाहिनीच्या हाती लागलाय. तुम्हीच पहा, तुम्ही खात असलेलं हे चायनीज कसं बनवलं जातंय. ही दृश्य आहेत पनवेलमधील नूडल्स बनवणाऱ्या कंपनीतील. या कंपनीमध्ये नूडल्स बनवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या ड्रममधील घाण पाणी, अस्वच्छ खाद्यतेल, माशा बसलेला आटा हे सगळं पाहून तुम्हाला उलटी झाल्याशिवाय राहणार नाही. हा संतापजनक प्रकार मनसेनं समोर आणलाय. आधी कामोठ्यातील कंपनीमध्ये सॉस बनवण्याचा आणि आता डर्टी नूडल्स बनवण्याचा प्रकार समोर आलाय. तर तुम्ही अशा पद्धतीचे नूडल्स विकत घेत असाल तर नक्कीच आजार विकत घेत आहात. त्यामुळे तुमच्या आरोग्याशी खेळणाऱ्या कंपनीवरती अन्न आणि औषध प्रशासनाने कठोर कारवाई करून घाणेरड्या प्रकाराला आळा घालायला हवा.
इथे बनत आहे अखंड नवी मुंबईमध्ये सप्लाय होणारी सगळ्या लहानांपासून ते वयोवृद्ध लोकांची फेवरेट असणारी चाऊमिन नूडल्स. या इकडे, ही चाऊमिन नूडल्स कोणत्या अवस्थेत बनते हे पाणी बघा.
हे पण दाखव.
चाऊमिन नूडल्ससाठी जी पाणी वापरलं जातंय ते पाणी बघा.
ये पुढे पुढे.
सगळ्यात प्रथम पाणी बघितलं. आता सगळ्यात महत्वाचा इन्ग्रेडियंट आहे जो मैदा, त्या मैद्यांवरती मास्क्या बघा.
मशीन, मैदा मशीन
मैदा मशीन, त्यांना कोणत्याही पद्धतीचा अशी स्वच्छता असावी अशी कोणत्याही पद्धतीची त्यांनी काळजी घेतलेली नाहीये.
पॅकिंग नाहीये.
आता अजून तुम्हाला पुढे दाखवतो.
हे खाली दाखव नूडल्स पण. हे बघा हे नूडल्स.
हे नूडल्स बघा, हे नूडल्स पण भरल्या जातात पाकिटमध्ये. हे कोणत्याही पद्धतीचा विचार करत नाहीत.
इथे इथे इथे
आणि हा इकडचा बॉयलर बघा, ज्याच्यामध्ये नूडल्स फ्राय होते.
सांभाळू ना समीर भाई, हळू
हे बघा, हे तेल बघा,
पुढे पुढे.
काळं काळं म्हणजे आपण इंजिन ऑइल वापरतो ना त्या पद्धतीचं तेल झालंय ते.
इथं उभा राहा.
आणि या ह्याच्यामध्येच नूडल्स फ्राय केली जाते.
आणि याच्यामध्ये नूडल्स ते पुढे पुढे आहे बघा ना, दाखवा ना, ते बघा पुढे आहे.
पुढची एक मशीन अजून एक आहे. आणि तेल कोणत्या पद्धतीचं वापरलं जातं तेही बघा.
तो मैदा पण दाखव खाली तो. तो बघ लाटून ठेवलाय मैदा.
आणि त्याच्यानंतर ही नूडल्स जी मोठ्या प्रमाणामध्ये बनवली जाते ती इथं ठेवले बघा. ही अशी नूडल्स इथं पेरून ठेवलेली आहे. त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीचा स्वच्छता किंवा हायजीनचा पण त्यांनी लक्ष दिलेलं नाहीये.
समीर भाई, इथं पॅकिंग होती.
आणि हा पॅकिंगचा बघा,
थांबा, आतमध्ये नूडल्स तळलेत ना ते दाखव ना.
हा इथून कंटिन्यू करू. ही पॅकिंग करायची जागा बघा कशी आहे.
हे बघा, हे पॅकिंग होते इथे नूडल्स. आणि
सगळे पायदळी तुळवले जातात.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील रायगड जिल्हा परिषदेची धाटाव केंद्रातील विष्णुनगर ही शाळा 7वीपर्यंत वर्गखोल्या असून एकूण 60 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी येथे शिक्षण घेत आहेत. या शाळेमध्ये दरवर्षी अनेक उपक्रम राबवण्यात येत असतात. असाच उपक्रम यंदा देखील शाळेने हाती घेतला. मुलांना अभ्यासासोबतच भात शेतीची आणि त्या लागवडीविषयी आवड निर्माण व्हावी त्यासाठी अभ्यास आणि डोंगरदरी वस्तीवर राहणारे आपले आदिवासी बांधव यांना अभ्यासाची गोडी असल्याने त्यांची मुलं देखील अनेक समस्यांना तोंड देत नियमित शाळेत येतात हे दाखवून देण्यात आलं. अशाच मुलांच्या आईवडिलांना ज्या ज्या ठिकाणी ते काम करतात त्या ठिकाणी म्हणजेच शेताच्या बांधावर जाऊन त्या आईवडिलांचा सत्कार या शाळेच्या वतीने करण्यात आला. त्यामुळे प्रत्यक्षात शेतात जाऊन भातशेतीच्या लागवडीचा अनुभव घेतल्याने आणि आपल्या आईवडिलांचा सत्कार शिक्षकांनी केल्यामुळे या आदिवासी मुलांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता.
वैष्णवी दिलीप खामकर आणि आज मी शेतात आली आहे आणि आमच्या बाई आम्हाला शेतात कसं काय हे करायचं याचा अभ्यास शिकवत आहेत. आणि माझ्या शाळेचे नाव राजीव शाळा विष्णुनगर आणि मला या शेतात येऊन खूप आनंद होतो.
माझे नाव नूर सुमाया अबुबकर शेख. शाळेचे नाव राजीव शाळा विष्णुनगर. आज आम्हाला बाईंनी शेतात आणले तर शेतकरी किती कष्ट करून शेती लावतात ते आज आम्हाला अनुभव आहे. त्याच्यामुळे आज आम्ही स्वतः शेतात उतरून लावतात तर आम्हाला पण माहीत पडलं शेतकरी लोक किती कष्ट करून शेत लावतात.
संजय कोळी आहेत. हे अतिशय शिक्षणप्रेमी आणि ह्यांच्या मुलींच्या शिक्षणाविषयी त्यांना खूप आस्था आहे. म्हणजे ह्यांनी त्यांच्या मुलींना, मोठी जी मुलगी होती ती आता आमच्याकडून गेली, 8वीला गेली आणि आता एक छोटी मुलगी पण आहे, त्यांची आमच्या शाळेत शिक्षा आहे. शिक्षणाबद्दल त्यांना खूप आस्था आहे, शिक्षणाचं महत्त्व त्यांना खूप पटलेलं आहे आणि म्हणून शिक्षणाबरोबरच मुलींना स्वसंरक्षण कसं करावं याचाही धडा ते स्वतः म्हणजे त्यांनी मेहनतीने इथून म्हणजे आदिवासी वाडीवरून ते रोह्याला मुलींना ह्याच्यासाठी पाठवतात, कराटेच्या प्रशिक्षणासाठी पाठवतात आणि तिथे त्या मुली शिक्षण घेतात. आणि ह्यांच्या अभिमानाने सांगावंसं वाटतं की आदिवासी वर्गातील असून सुद्धा ह्या एवढ्या मोठ्या परिस्थितीतून त्यांनी खूप परिस्थितीवर मात करून त्यांनी आपल्या मुलींना शिक्षण दिलेलं आहे आणि अजून घेत आहेत त्या मुली शिक्षण. शिक्षण घेत असतानाच कराटेमध्ये ह्यांची मुलगी राज्यस्तरावर बक्षीस तिला मिळालेलं आहे आणि ती ह्यापुढेही असेच खूप खूप बक्षीस मिळवणार आहे याची आम्हाला पण खात्री आहे. दोन्ही मुली त्यांच्या अतिशय हुशार आहेत आणि त्याचं श्रेय सगळं जातं त्यांच्या पालकांना. आदिवासी वर्गातील असून सुद्धा त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटलेलं आहे आणि त्यासाठी आदर्श पालक म्हणून आज या शेताच्या बांधावर त्यांचा आम्ही आमच्या शाळेच्या वतीनं सत्कार करत आहोत. त्याचा त्यांनी स्वीकार केलेला आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
5 जुलै ते 7 जुलै 2024 या कालावधीमध्ये रत्नागिरी तायक्वांदो असोसिएशन मान्यताप्राप्त आणि राजापूर तायक्वांदो अकॅडमी आयोजित आंबेडकर भवन राजापूर येथे 22वी सिनियर आणि ज्युनियर 7वी कॅडेट स्पर्धा आणि सब ज्युनियर स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या खेळाडूंनी यशस्वी खेचून आणली आहे. सदरच्या स्पर्धेमध्ये रोटरी स्कूलच्या 9 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. यामध्ये कॅडेट गटामध्ये आयुष जाधव याने सुवर्ण पदक, ईशांत व्यास याने रौप्य पदक, कार्तिक चव्हाण आणि देवाशिष तपकिरे यांनी कांस्य पदक पटकावली आहे. सब ज्युनियर गटामध्ये हर्ष सुंदेशा याने कांस्य पदक, ज्युनियर गटामध्ये विधी गोरे हिने सुवर्ण पदक, सई चाळके हिने रौप्य पदक तसेच सिनियर गटामध्ये सक्षम भोसले याने कांस्य पदक पटकावून आपल्या आणि शाळेचं नाव त्यांनी रोशन केले. आयुष जाधव याची 17 जुलै ते 20 जुलै दरम्यान चंद्रपूर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेकरता जिल्हा संघात निवड झाली आहे. तसेच 27 ते 26 जुलै दरम्यान बीड येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेकरता जिल्हा संघात त्याची निवड झाली आहे. या सर्व खेळाडूंनी प्राप्त केलेल्या या यशामुळे सर्व स्तरातून त्यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव होतोय. खेळाडूंना क्रीडा शिक्षक आणि तालुका तायक्वांदो मार्गदर्शक कृणाल चव्हाण यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी या यशस्वी खेळाडूंचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. श्री समर्थ कृपा प्रशालेमधील समर्थ सकपाळ सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलाय. तायक्वांदो स्पोर्ट्स असोसिएशन रत्नागिरी आणि तायक्वांदो अकॅडमी राजापूर यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या तायक्वांदो स्पर्धेमध्ये श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English medium school and junior college CBSE Veral येथील 11वीमधील समर्थ सचिन सकपाळ याने या स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक पटकावलं असून त्याची पुढील राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्याच्या या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष सुयश पाष्टे, शालेय व्यवस्थापन समितीचे चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्राचार्य डॉक्टर SS Ali क्रीडा शिक्षक यांनी अभिनंदन केलंय आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू असून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांवरून संघर्ष सुरू आहे. त्यातच आज विधान परिषदेची निवडणूक सुरू असल्याने सर्वांचं निकालाकडे लक्ष लागलं होतं. या दरम्यान सभागृहातील अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. त्यातच आता भाजपा आमदार मेघना बोर्डीकर यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये त्या फाईलमध्ये पैसे ठेवताना दिसून येत आहेत. हे पैसे नेमके कशासाठी त्यांनी ठेवले याबाबत वेगवेगळे तर्क आता लावले जात आहेत. मात्र हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला असून नेटकरी त्यावरती व्यक्त होत आहेत.
व्हिडिओमध्ये दिसतंय की भाजपा आमदार राजेश पवार सभागृहात बोलत आहेत. त्यावेळी मेघना बोर्डीकर मागील बाकावर बसल्यात. यावेळी त्या एका फाईलवरती स्वाक्षरी करतात. स्वाक्षरी केल्यानंतर त्या पैसे काढतात आणि त्यातील 2 नोटा फाईलमध्ये ठेवतात. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मेघना बोर्डीकर यांनी सोशल मीडियावरती पोस्ट शेअर करत आपली बाजू मांडली आहे. औषधं आणण्यासाठी 1000 रुपये माझ्या PA कडे देण्यासाठी मी ठेवले होते असा दावा त्यांनी यात केलाय. सकाळपासून सर्दी आणि कणकण वाटत असल्याने एका फोल्डरमध्ये औषधं आणण्यासाठी 1000 रुपये माझ्या PA कडे देण्यासाठी ठेवले होते. ते फोल्डर विधानसभेतील शिपायामार्फत माझ्या PA कडे सभागृहामध्ये पाठवण्यासाठी दिलं होतं. मात्र नेमका त्याचा व्हिडिओ काढून तो व्हायरल करण्याचा आणि त्यातून गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक करतात. हा प्रकार अनुचित आहे आणि सभागृहाचं पावित्र्य जपणारा नाही अशी खंत त्यांनी यावेळेस व्यक्त केली आहे. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी आज मतदान पार पडलंय. एकूण 12 उमेदवार रिंगणात असल्यानं निवडणूक चुरशीची झाली आहे. महायुतीचे 9 आणि महाविकास आघाडीचे 3 उमेदवार निवडणुकीच्या आखाड्यात आहेत. या निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग झाल्याची चर्चा आहे. दुपारी 4 पर्यंत मतदानाची वेळ होती. दुपारी 3 पर्यंत 274 पैकी 270 आमदारांनी मतदानाचा हक्क बजावला. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये चुरस वाढल्यानं प्रत्येक मत महत्त्वाचं आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून अनेक पक्षांच्या नेत्यांनी ठाकूर यांच्या गाठीभेटी देखील घेतल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार, शिवसेना उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, त्यांचे उमेदवार मिलिंद नार्वेकरांनी देखील ठाकूर यांच्याशी चर्चा केली होती. दोनच दिवसापूर्वी ठाकूर आणि फडणवीस यांच्यात एक बैठक देखील झाली होती. त्यात पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्याच पुढाकाराने ही भेट झाली होती अशी चर्चा आहे.